मंडळी चला सगळ्यांना शुभ सकाळ. तर बघा आपल्या आंब्याची केशर आंब्याची बाग आहे छोटीशी, लई नाही तर झाडं, एक चाळीस पन्नास झाड आहेत सगळे. तर बघा आता हे आंबे आता कधी येत असतात, आता तर आंबे संपले तर आणि का आंबे यायचा टाईम आहे, कारण आता प आणि दोन तीन महिने आंबे यायला तोर यायला आणि टाईम असेल तर आमच्या आंब्याला आहे का ना आतापासूनच आंबे लागायला आणि तोर लागायला.
नाही नाही बघायचं नाही
म्हणजे असं होतं की कुठं कुठं येतात आंबे पण लवकर. मी आणखी एका झा झाडाला एक जणाच्या बघितलं होतं की त्याला आता तोर आला होता आणि आंबे आले होते, पण मला असं खोटंच वाटायला लागलं. पण आता सध्या इथं आम्ही राणी इच्छित होतो ना, हे काय गवत काढीत होते त्या बुडातलं आंब्याच्या आळ्यातलं, तर आता माझं लक्ष गेलं तर इथं म्हणलं तोर पण आला आणि त्याला आंबे पण लागले. तर अरे वा म्हणलं आता आंबे संपले तोवर म्हणलं आता आंबे खायला आपले लवकर आले. तर आता काय माहिती येतात का नाही, तर तुम्हाला आंबे दाखवते मी. ह्या बघा हे कसा तोर निघायला, हे बघा इतका मोठा तोर आहे. आणि ह्याच्यात रामफळीचं झाड आलेलं आहे एक, त्यामुळे रामफळीचं आहे. थांब रे दादा थोडं. आणि हे बघा छोटे छोटे आंबे बघा. मला नक्की सांगा तुमच्या पण कुणाच्या आंब्याच्या झाडाला आले असले आंबे तर, नाहीतर आम्हाला वाटायचं नवल वाटायचं की आमच्याच आंब्याला आलेत असं. तर हे बघा किती छान छान आहेत हे का.
माझा खोपा
आता हे पडतात का राहतात का काय माहिती काय होतंय ते, कारण आता पाऊस पाऊस बी नसतंय. आणि हे रामफळीचं झाड असल्यामुळे काय रामफळं पण आले त्याला, रामफळ आले दोन्ही झाडं एकातच आले तर रामफळीचे पण हे काय बुडात आले दोन असे.
होता खोपा
मग म्हणलं राहू जा तोडायचेच नाही तर ह्या वर्षी रामफळं पण आलेत त्याला, चांगले पाच सहा आले तर हे काय इकडं वर पण आहेत.
दिसलाय मीच काढतो.
तर बघा आता हे आंब्याचंच काय माहिती आमचे राहतात का पडतात. छान होईल आंबे खायला आले तर, कोण्या पण टायमाला कधी आंबे येतात तर काय सांगता येत नाही. जसं उन्हाळ्यात पाऊस पडतो ना तसं आता सध्या आंब्याचं सीझन पण नसून आमच्या आंब्याला आंबे आले तर नक्की तुम्ही पण मंडळी सांगा कोणाच्या आंब्याला आले असले तर आंबे, नाही तर आम्हालाच वाटायचं अरे बापरे आमच्याच आंब्याला आले तर.
नहीं है बेटा.
आता राहतात का नाही काय माहिती, बघू आता थोडे मोठाले झाले ना राहिले तर तुम्हाला नक्की मी दाखवून आणि किती मोठाले झाले तर पिकले का नाही काय झालं ते. तर चला बाय.